मृतकचं नाव सतीश अ, मेश्राम आहे, वय एकतीस वर्ष आहे आणि जो आरोपी आहे तो कुणाल शेंडे आहे. दोघेही परिचित होते, मित्र होते, नेहमी दोघांचं बोलणं राहायचं. मृतक जे आहे पारडी हद्दीतला आहे आणि आरोपी वाटोळ्याच्या हद्दीत राहतो. तीन दिवसापूर्वी त्यांचा गाडी ती त्यांनी दिले होतं मृतकला आरोपीने, त्याच्या नातेवाईकाची होती आणि तो गाडी परत करत नव्हता. या याच्यावरनं तीन दिवसापूर्वी त्यांचा वाद झालेला होता आणि त्याचप्रमाणे मृतक आरोपीच्या घरी जाऊन त्याला शिवीगाळ करून आलेला होता. ह्याच गोष्टीच्या मनात राग धरून आरोपीने का दोन तारखेला रेल्वे ट्रॅकवर जेव्हा ते भांडेवाडीच्या तिथे होते तिथे त्यांचा त्या विषयावर वाद झाला आणि त्याच विषयाच्या मनात राग धरून आरोपीने मृतकाला शस्त्राने वार करून मारले. आरोपीवर आम्ही चेक केलं, आरोपीवर कुठलाच रेकॉर्ड नाही आहे, कुठलेही गुन्हे त्याच्यावर दाखल नाही आहे. मृतकावर फक्त एक चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे, त्याच्यावर पण कुठले क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे. आणि ही कामगिरी सात वाजता आम्हाला जसं माहीत पडलं सगळं आम्ही स्टाफचा पोहोचलं, वरिष्ठ पोहोचले आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आरोपीला जवळपास आम्ही एक ते दीड तासात त्याला ताब्यात घेतलं आणि त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. मृतक जे हा होता तो रोजंदारीवर काम करायचा, सेंटरिंगच्या कामाला जायचा आणि जो आरोपी आहे तो ऑटो रिक्षा चालक आहे.